शिवसेना हा फक्त पक्ष नाहीये मित्रांनो, हा या महाराष्ट्राच्या लढाऊ बाण्याचा जाज्वल्य इतिहास आहे. हा इतिहास तयार केला या पक्षाचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी. जाणून घेऊया या झंझावाताचा प्रवास पहिल्या भागातून. विरोधकांच्या काळजात तलवारीचं पातं घुसावं अशी कठोर ठाकरी भाषा आणि त्याला व्यंगचित्राची जोड.
वडिलांनी मला जो एक मंत्र दिला आहे, तुझ्याकडे जर ऐसा मोह नहीं देखा. क्या कुर्सी होती है?
मराठी माणूस, हिंदुत्व यासारख्या विषयांवर हा वाघ जेव्हा डरकाळी फोडायचा तेव्हा दिल्लीच्या तख्तालाही हादरे बसायचे.
नहीं होणार नहीं, कभी नहीं.
बाळासाहेबांनी इथल्या मराठी माणसाला नव्याने ओळख दिली. जो वर्ग पूर्वी फक्त धुणी भांडी करण्यापुरता ओळखला जायचा तो बाळासाहेबांमुळेच नोकरी धंद्याला लागला. प्रश्न गिरणी कामगारांचा असो, बेळगावच्या लढ्याचा किंवा मग थेट बाबरी मशिदीचा, प्रत्येक मुद्द्यात बाळासाहेब रस्त्यावर उतरून वाघासारखे लढले. शिवसेना हा पक्ष नव्हता, तो होता इथल्या सामान्य माणसांचा विश्वास. काही चुकीचं घडलं तर आमचे बाळासाहेब आमच्यासाठी उभे आहेत. इतका देदीप्यमान वारसा तयार केलेल्या पक्षाची नंतर पुरेपूर वाताहात झाली. त्याला कारण बाळासाहेबांचाच पुत्र उद्धव ठाकरे. ही वाताहात का झाली, कशी घडली, कोणी केली, सर्व काही जाणून घेऊया पुढील भागात.